नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. सर्वांना परिचित असलेले श्री राजेंद्र kenjaledada हे कामगार असून 42 वर्ष सेवा करून रिटायर झाले आहेत. तसेच यांना गुणवंत कामगार हा पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडून मिळालेला आहे व आदर्श कामगार म्हणूनही पुरस्कार मिळाला आहे. आता त्यांची स्पेशल एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून महाराष्ट्र शासनाने 10 वर्षासाठी नियुक्ती केली आहे. तर अशा गुणवंत, कीर्तिवंत व स्वामींनी ज्यांना आपलंसं केलं अशा स्वामी साक्षात स्वामी त्यांच्या मुखातून बोलून घेतात असे स्वामी भक्त श्री राजेंद्र kenjaledada आहेत. kenjaledada ज्या मंदिरात सेवा देतात त्या मंदिराचे संस्थापक अध्यक्ष व माननीय नगरसेवक श्री नारायण बहिरवाडे यांचे प्रतिष्ठानमधील कार्यक्रमबाबत आपण संवाद साधणार आहोत. तर आपण त्यांच्याच मुखातून व्हिडिओ ऐकूया, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
सदाशिव बहिरवाडे, माजी नगरसेवक, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि संस्थापक अध्यक्ष श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान क्षितिज नगर.
हां.
या ठिकाणी सन 2013 साली या ठिकाणी मी जेव्हा राहायला आलो त्यावेळी इथं एकदम असे झाडं उगवलेली किंवा गबाळ उगवलेलं आणि अवैध धंदे वगैरे या जागेमध्ये चालत असे. तर मी नगरसेवक असल्या कारणानं आजूबाजूच्या सोसायटीतील लोकांनी मला सांगितलं की साहेब, आम्हाला या गोष्टीचा फार त्रास होत आहे. आणि मग त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्याच्या नंतर हे परिसर आम्ही स्वच्छ केलं आणि स्वच्छ केल्याच्या नंतर या ठिकाणी माझ्या मनामध्ये कल्पना आली की या परिसरामध्ये श्री स्वामी समर्थांचं मंदिर कुठंही नाही आहे आणि मी स्वतः स्वामी भक्त पण आहे.
अच्छा.
आणि मला असं वाटलं की बाबा या ठिकाणी जर आपण एखादं छोटंसं मंदिर बांधलं तर मंदिर बांधल्याच्या नंतर त्या जागेला निश्चितपणे पावित्र्य प्राप्त होतं आणि काही अवैध धंदा करणारे असतील किंवा काही चुकीचं काम करणारे लोक या भागामध्ये येणार नाही. म्हणून आम्ही सुरुवातीच्या काळामध्ये एक छोटंसं स्वामींचं मंदिर बांधलं आणि त्यावेळेस फक्त आम्ही पुण्याहून एक स्वामीचा फोटो आणला आणि पादुका तयार केल्या.
अच्छा.
त्या पादुकांचा अभिषेक आम्ही अक्कलकोट या ठिकाणी जाऊन केला आणि त्या प्रथम पादुका स्थापन केल्या, फोटो स्वामींचा लावला आणि रोज सकाळ संध्याकाळ या ठिकाणी स्वामींची आरती वगैरे करायला आम्ही सुरुवात केली आहे.
अच्छा. अच्छा.
आणि ते हळूहळू हळू लोक भक्तगण वाढत गेले, भाविकांची देखील संख्या हळूहळू वाढत गेली. मग त्यानंतर आम्ही या ठिकाणी 2016ला स्वामीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आम्ही या ठिकाणी केली. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी एक स्वामींचं छानसं असं मंदिर या ठिकाणी बांधले. सभामंडप आपण पाहू शकता, एक चांगल्या पद्धतीचा सभामंडप देखील आम्ही या ठिकाणी बांधलेला आहे.
हो, खूप छान आहे ते.
आणि नुसतं मंदिर आणि धार्मिक कार्यक्रम एवढ्यापुरतं आम्ही सीमित न राहता एक सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी आम्ही स्थापन केला. महिला भगिनी मोठ्या प्रमाणावरती त्यांच्यासाठी आम्ही महिला मंडळ आणि त्यांच्यासाठी सेवेकरी मंडळ या ठिकाणी आम्ही स्थापन केलेलं आहे. मंदिरामध्ये या ठिकाणी सातत्यानं भजनी करणाऱ्या काही महिला भगिनी होत्या, त्यांच्यासाठी महिला भजनी मंडळ आम्ही या ठिकाणी स्थापन केलं. त्याचबरोबर सिद्धेश्वर भजनी मंडळ हे देखील आम्ही या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. युवकांची संख्या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर, कारण आम्ही युवक मंच देखील श्री स्वामी समर्थ युवा मंचाची देखील आम्ही या ठिकाणी स्थापना केलेली आहे. म्हणजे मूळ जी आहे मातृसंस्था ही श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठान आहे आणि तिच्या अंडर किंवा तिच्या अधिपत्याखाली मग ज्येष्ठ नागरिक असेल, महिला मंडळ असेल, सेवेकरीचं मंडळ असेल, युवा मंच असेल, हे सर्व त्याच्यासाठी मार्गदर्शनाखाली कार्यरत आहे. आणि या सगळ्या ग्रुप जोडून जवळजवळ 1000 ते 1200 लोक या ठिकाणी आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि हे सर्व मिळून आम्ही प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही वर्षातून 3 कार्यक्रम मोठे घेत असतो. त्यामध्ये दत्त जयंती आहे, स्वामींचा प्रकट दिन आहे, गुरुपौर्णिमा आहे, हे मोठे कार्यक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. जत्रेचं स्वरूप या ठिकाणी येत आहे. 10-10, 15-15 हजार लोकांचा महाप्रसाद या ठिकाणी आम्हाला करावा लागतो. त्याचबरोबर आम्ही खूप कार्यक्रमाचं देखील या ठिकाणी आयोजन करतो. गुरुपौर्णिमा जर असेल तर त्या दिवशी आम्ही 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्याचा गुणगौरव समारंभ आम्ही करतो. कमीत कमी 300 ते 350 विद्यार्थी दरवर्षी या ठिकाणी येत असतात आणि त्यांना आम्ही एक कौतुकाची पाठीवर थाप म्हणून बक्षीस देत असतो आणि त्यांचा सन्मान या ठिकाणी करत असतो. त्याचबरोबर गुरुपौर्णिमा असल्यामुळे गुरुजनांचा सन्मान देखील आम्ही या ठिकाणी करत असतो. आणि असे एक नव्हे तर अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी आम्ही घेत असतो. त्यामध्ये महिला मंडळाच्या नागपंचमी असेल किंवा जागतिक महिला दिन असेल, महिलांसाठी काही महापालिकेचे काही कोर्सेस असतील, ते कोर्सेस देखील या ठिकाणी आम्ही राबवतो. महिलांसाठी या ठिकाणी एक स्वतंत्र असा विभाग आहे की ज्यामध्ये महिला झुंबा, योगा हे देखील प्रशिक्षण या ठिकाणी महिलांसाठी दिलेलं जातो. कोरोनाच्या काळामध्ये विशेष काम आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलेलं आहे. पंचक्रोशीतील सगळे मंदिरं बंद होते, पण स्वामी समर्थांचं मंदिर हे कधीही आम्ही बंद ठेवलेलं नाही. त्यापक्षी आम्ही या ठिकाणी कोरोनाच्या काळामध्ये नागरिकांना सहकार्य करण्याचंच आम्ही काम केलेलं आहे. ज्या रुग्णांना रेमडेसिवीर इंजेक्शन लागेल, ऑक्सिजन लागेल किंवा ज्यांना बेड मिळत नाही अशा लोकांना देखील आम्ही या ठिकाणी बेड मिळवून दिलेली आहे. आर्सेनिक अल्बमच्या गोळ्या या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत, काही काढे आम्ही या लोकांनी दिलेले आहे. आणि ज्यांना ज्यांना कोरोनाच्या काळामध्ये काही मदत हवी असेल की जसं एका गावातून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी पोलिसांचा जो ई पास असेल तो ई पास देखील देण्याचं काम या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही मोठ्या प्रमाणावरती केलेलं आहे. त्याच्यानंतर लसीकरणाची मोहीम आम्ही या ठिकाणी राबवलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या 5-6 ठिकाणी या ठिकाणी लसीकरणचे केंद्र होतं आणि मला नगरसेवकाचा 15 वर्षाचा अनुभव असल्यामुळे वैद्यकीय क्षेत्रात काम करणारे आमचे सगळे डॉक्टर मंडळी यांचा माझा चांगला परिचय असल्यामुळे श्री स्वामी समर्थ मंदिरातून जो कोणी भाविक किंवा जे कोणी नागरिक लसीकरणासाठी जाईल त्यांना प्राधान्यानं त्या ठिकाणी लस दिली जायचं. असं उल्लेखनीय कामगिरी आम्ही या कोरोनाच्या काळात गेल्यामुळं आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं एक बेस्ट कोरोनाच्या काळामध्ये काम केल्याबद्दल आम्हाला त्याचं प्रशस्तीपत्रक देखील या ठिकाणी मिळालेलं आहे.
मिळालं.
आणि अनेक सामाजिक कार्यक्रम, अनेक सामाजिक उपक्रम सातत्याने या ठिकाणी चालू असतात.
अच्छा.
मोठ्या प्रमाणात भक्तजन या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी पारायण आमच्या इथं मोठ्या प्रमाणात होत असतं. जेव्हा जेव्हा आमचे मोठे कार्यक्रम असतात, जसं मागाशी सांगितल्याप्रमाणे गुरुपौर्णिमा असेल, दत्तजयंती असेल, स्वामींचा प्रकट दिन असेल, त्यावेळी 8-8 दिवसाचं पारायण आम्ही घेतो आणि दर महिन्याला देखील आम्ही या ठिकाणी पारायण घेत असतो. ती परंपरा अखंडितपणे आम्ही आजही देखील चालू ठेवलेली, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड वगैरे या ठिकाणी पडलेला नाही आहे. या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आमचे तळवले गुरुजी या ठिकाणी येतात, आमचे केंजळे काका तर खूप लोकांना विनाशुल्क कुठलाही मोबदला न घेता ज्या काही भाविकाच्या अडीअडचणी असतील त्या अडीअडचणी सोडवण्याचं ते प्रयत्न करतात.
हं.
आणि आम्हाला देखील लोक सांगतात की बाबा आम्ही जसं तुम्ही मगाशी आम्हाला सांगितलं की बाबा केंजळे काकांमुळे आम्ही या ठिकाणी आलो, तसं केंजळे काकांमुळे आमचे प्रश्न सुटले, आम्हाला मार्ग सापडला, आमची अडचण दूर झाली, असे सांगणारे भाविक देखील अनेक या ठिकाणी मला हा, तर हे भाविक देखील आम्हाला भेटतात.
बरोबर. हो. लाखोनी भाविक आहेत ते. <chuckles> हो.
आणि विशेष म्हणजे सांगायचे की आम्ही आमचा उद्देश आम्ही स्वतःहून काहीच सांगत नाही, कुठल्या प्रकारची अंधश्रद्धा वगैरे आम्ही या ठिकाणी सांगत नाही किंवा पसरत नाही.
पसरवत नाही. हं. हं.
लोकांना जो काही अनुभव येतो, लोकांना जी काही प्रचिती येते तेच लोक आम्हाला सांगतात की बाबा आमचं अशी अशी अडचण होती, आमचा असा प्रॉब्लेम होता, स्वामींकडे आलं आणि स्वामींना आम्ही आमचं म्हणणं सांगितलं आणि आम्ही त्याच्यातून मुक्त झालो किंवा आम्हाला चांगला मार्ग मिळाला किंवा आमची अडचण दूर झाली.
बरोबर.
असे एक नाही तर हजारो भाविक येऊन आम्हाला या ठिकाणी सांगतायत. असे एक एक जर उदाहरण तुम्हाला सांगायला गेलं तर आपल्याकडे वेळ पण फार कमी आहे, त्यामुळं अधिक काही सांगत नाही.
बरोबर आहे.
पण लोकांना खूप चांगल्या पद्धतीची प्रचिती, लोकांना खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव आलेला आहे आणि आम्हाला खऱ्या अर्थानं याचंच समाधान आहे की प्रतिष्ठाननी जे स्वामी समर्थांचं मंदिर बांधले, जी प्रतिष्ठा स्थापना केली, याचा चांगल्यात चांगला उपयोग परिसरातल्या नागरिकांना, भाविकांना होतो, याचंच खऱ्या अर्थानं समाधान आम्हाला मानतोय. आणि स्वामींची शक्ती आमच्या पाठीशी उभी आहे. स्वामी आम्हाला म्हणतात नेहमी, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून आमचं समाजसेवेचं कार्य हे अविरतपणे या ठिकाणी चालू आहे.
चालेल.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही मार्गदर्शन केल्याबद्दल दादा तुमचं मनापासून आभार.
स्वामी भक्त हो, या दादांनी आपल्याला खरंच मंदिराविषयी खूप मौल्यवान माहिती दिली आणि खरंच त्यांचे मनापासून आपण आभार मानूया. आणि तुम्हालाही या दादांची माहिती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.